Mumbai चा नवा विकास आराखडा आणि सीआरझेडची नवी अधिसूचना यामुळे Mumbai तले कोळीवाडे आणि गावठाणं यांच्या अस्तित्वावर घाला आलाय. Mumbai च्या नव्या विकास आराखड्यात कोळीवाडे, गावठाणे आणि मासे वाळवण्याच्या जागांचं आरक्षण एकतर काढून टाकण्यात आलंय किंवा त्यावर दुसरं आरक्षण टाकण्यात आलंय. त्यामुळे Mumbai तले मूळ रहिवासी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्यानं या भीतीपोटी Mumbai, ठाणे, नवी Mumbai आणि रायगड परिसरातले कोळी बांधव Mumbai मध्ये Mahim मध्ये एकत्र आले होते.
Mumbai, नवी Mumbai, ठाणे त्याचबरोबर रायगड परिसरातील सर्व मच्छीमार बांधव Mumbai तल्या Mahim इथल्या मच्छीमार सोसायटीमध्ये जमलेले आहेत आणि प्रामुख्याने आता हे सगळे कोळी बांधव अस्तित्वासाठी झगडत आहेत. Mumbai तला डीपीचा विषय असेल किंवा ठाण्यातला विषय असेल, सी आर झेडचा विषय असेल, या सगळ्यांचा फटका हा इथले मूळ रहिवासी असलेल्या कोळी बांधवांना होतोय आणि त्याच्यासाठी लढाई उभी करण्यासाठी हे कोळी बांधव Mahim इथल्या या कोळीवाड्यात जमा झालेले आहेत. आपण या कोळी बांधवांशी चर्चा करणार आहोत. नक्की त्यांचे प्रश्न काय आहेत, सरकार त्यांच्याकडे कशा पद्धतीने या प्रश्नांकडे बघतंय. तुम्ही कुठून आलाय, तुमचं नाव काय आणि काय प्रामुख्याने प्रश्न आहे?
मी जुहू मोरागाव इथून आलेलो आहे आणि आमचं जे गावाचं अस्तित्व आहे एकोणीसशे अडतीसच्या नकाशामध्ये आहे तिथे आणि एकोणीसशे एक्कावन्नच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये देखील फिशरमॅन हाऊसिंग किंवा ड्राईंग यार्ड किंवा फिशिंग अँड अँसिलरी ॲक्टिव्हिटीजसाठी जागा आरक्षित होत्या. त्या या नवीन डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये एकोणीसशे आता जो बनला दोन हजार चौदाचा, त्याच्यामध्ये संपूर्ण तो गावच काढून टाकलेला आहे. फिशिंग अँड अँसिलरी ॲक्टिव्हिटीजचं पण जागा काढून टाकलेली आहे.
आजपर्यंत सगळ्यात मोठी खेदाची गोष्ट ही आहे की आमची राहती घरं, आमची गावठाणं ही आमच्या मालकीची नाहीत. या भूमीचे मालक आम्ही, Mumbai ची साती बेटं आमची, आणि असं असूनसुद्धा आमच्या अस्तित्वाची लढाई आज आम्हाला स्वातंत्र्यानंतर अडुसष्ट वर्षानंतर लढा लढावी लागते. ही सर्वात मोठं खेदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आजपर्यंत असा समज पसरवला गेला की ह्या भूमिपुत्रांमध्ये शिक्षणाची कमतरता असल्यामुळे आम्ही एजिटेशन केलं नाही. हा काही जाणून बुजून काही लोकांनी स्वार्थपणाने तो पसरवला गेला होता, पण आज आमचा तरुण शिकलेला आहे. सरकारला योग्य त्या मार्गाने आणि योग्य त्या पद्धतीने आम्ही जाब विचारतोय आणि त्याचंच प्रचिती म्हणून सरकार आता आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारतंय की तुमचा डेव्हलपमेंट प्लॅन, तुमचा ड्राफ्ट तुम्ही आम्हाला द्या, त्यावर आम्ही विचार करू. तर ही लढाई केवळ Mumbai ची नाही, ही लढाई सर्व सात जिल्ह्यांची आहे आणि ही लढाई इथल्या भूमिपुत्राची आहे. त्यासाठी सर्व भूमिपुत्र एकत्र राहतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह दीपक भातुसे, झी मीडिया, Mumbai.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.